परळी नगर परिषद होणारे निवडणूक 2025च्या होणाऱ्या निवडणुकाबाबतचा विषय परळी शहर काँग्रेस यांनी घेतलेला आहे. सर्वप्रथम प्रभाग रचनेचा जो कार्यक्रम नगर परिषदेने सुरू केला तेव्हापासून आम्ही प्रत्येक बाबीवर नगर परिषदेच्या कामावर त्यांच्या निवडणुकीच्या जे काही प्रोसिजर ते कसं पूर्ण करीत आहेत यावर आमचं लक्ष होतं. प्रभाग रचनेचा जेव्हा जाहीर प्रकटनाला प्रसिद्धी आली 18 ऑगस्ट 2025 रोजी, तेव्हा त्याच्यावर आक्षेप घेण्यासाठी 30/8/2025पर्यंत आक्षेप घेण्याचे त्याचा कालावधी होता. तेव्हा आम्ही परळी शहर काँग्रेस यांनी 22/8/2025 रोजी आणि 28/8/2025 रोजी आम्ही आक्षेप नोंदविला होता की थोडासा मी उडून दाखवतो की हे जे प्रभाग रचना केलेली आहे, प्रभाग रचना आता असा माझा तर विषय होता टीव्हीवर दाखवायचा, पण थोडा टाईम अभावी झाला नाही. प्रभाग रचनामध्ये प्रभाग 1, हा ठीक आहे, प्रभाग रचनामध्ये प्रभाग 1 मध्ये आपला थर्मल पॉवर स्टेशनचे क्वार्टर्सचा विषय आहे आणि तिथं बहुतांश तिथले जे कर्मचारी आहेत ते तिथून ट्रान्सफर होऊन गेलेले आहेत आणि तिथं म्हणजे मतदारसंख्या कमी आहे. जर आम्ही लोकसभा किंवा विधानसभाचंही मतदान बघितलं तिथं 30%पेक्षा मतदान झालेलं नाही. तेव्हा आम्ही आमच्या अर्जामध्ये आम्ही स्पेशल लिहिलं होतं की तिथं संख्या नाही, तुम्ही जो मतदारसंख्या जे पाहिजे प्रभाग रचनेसाठी तो संख्या नसल्याने प्रभाग 2 मध्ये जे भाग आहे ते तुम्ही प्रभाग 1 मध्ये जोडून त्याला एक प्रभाग करावा आणि त्यामुळे जे प्रभाग 2 तिथं जोडल्यानंतर प्रभाग 2चा बदल होणार, 3चा बदल होणार, नैसर्गिक बदल ते होत राहतील. आणि काही त्यांनी असे केले की हे जाजूवाडीचा भाग आहे, भीम मतलब आपला भीमवाडीला जाणार रस्ता, असे एक पॅचेस एक गट त्यांनी मध्ये प्रत्येक प्रभागात एक गट त्यांनी दुसऱ्या दुसऱ्या प्रभागाचा गट घेतलेला आहे, तो गट त्यांनी घेऊ नये आणि सरळ म्हणजे मोठे रस्ते आहेत, नाले आहेत, नैसर्गिक जे काही त्याची बाउंड्री आहेत, नैसर्गिक बाउंड्रीचा वापर करून गळी बोळीतून आपण प्रभाग मोडू नये असं आम्ही त्यांना विनंती केली होती आणि आमचे तसे आम्ही त्याला अर्ज दिला. आणि एक आपलं <coughs> काल रात्री मंदिराकडचं जे परिसर आहे ते आपले SC कास्टचा अनुसूचित जाती जमातीचा तिथं वर्चस्व जास्त आहे, तिथं संख्या जास्त आहे. तर तो संख्या असल्या ते 3 ठिकाणी त्यांनी फाळणी केलेली आहे. प्रभाग 4 मध्ये टाकले, प्रभाग 5 मध्ये टाकले आणि प्रभाग 6 मध्ये टाकले. तर असे तिन्ही मध्ये न विभाजन करता 16 मध्ये 6 मध्ये बी आहे, 16 मध्ये पण आहे का, असे 3 ठिकाणी विभागणी न करता त्यांचा एक मूळ आपला त्यांचा प्रभाग एक वेगळा करावा असंही. आणि असे कमीत कमी 150-200 अर्ज तिथं लोकांनी, जे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांनी, त्यांचे नेते लोकांनी सगळ्यांनी केले होते. आणि प्रभागाचं जे जसा की आपला तळपासून टावरपासून जे मेन रोड चालले त्याला ओलांडून पलीकडचा भाग आपण घेऊ नये. आणि घेतलं तर तिथं एक थोडासा टप्पा, एक 300 200 300 मतांचा टप्पा ते घेतलाय, तो तो घेऊ नये, तर आपण आपला प्रभाग इकडंच करावा असा आमचा आक्षेप होता. पण आमच्या आक्षेपाला नंतर नियमानुसार तर जिल्हाधिकारीने आक्षेपाची सुनावणी करायला हवी होती, पण आक्षेपाची सुनावणी करण्यासाठी त्यांनी आपला अंबाजोगाईचे उपजिल्हाधिकारी यांना त्यांनी नियुक्त केले होते आणि 4/9/2025 रोजी त्यांच्या समक्ष आमची सुनावणीही झाली होती. सुनावणीमध्ये हा मुद्दे आम्ही सदरील मुद्दे त्यांना एक मतलब पुराव्यासह आम्ही दिले. आणि हे जे तुम्ही दुसऱ्या प्रभागातला जो भाग घेतात त्यामुळं मतदानात खूप मोठ्या प्रमाणात गोंधळ होणार, ही बाब त्यांच्या लक्षात आम्ही वारंवार दिलेली होती की तुम्ही हा जो भाग घेतात दुसऱ्या हा प्रभाग आहे, तुम्ही उगाच तिथला एक भाग घ्यालेत, तिथले मतदान या भागात जोडण्यासाठी तुम्ही तिथले अनेक मतदान इकडे टाकणार, ही आम्हाला त्याचा म्हणजे हे आपला समजू लागलं तसं व्हायला, म्हणून आम्ही त्याला तिथं डेप्युटी कलेक्टर सामने आम्ही त्याला सांगितलं, पण त्यांनी आमचं ऐकलं, लिहिलं, आम्हाला निर्णय तुम्हाला कळवूत आणि तुमची तिथं गेल्यानंतर मंत्रालयाकडे गेल्यानंतर तिथं तुमची आणखीन एकदा सुनावणी होईल असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि त्यानंतर ते तिकडं आम्ही इकडं, तर आम्हाला फक्त 6 तारखेला माहिती मिळाली, 6 ऑक्टोबरला, की आरक्षण आपल्या प्रभागाचे आरक्षण होणार आहेत 8 तारखेला. तेव्हा 8 तारखेला आरक्षणच्या दिवशी आरक्षण सुरू होण्यापूर्वी मी तिथं हा मुद्दा उपस्थित केला की भाई प्रभाग रचनेचे आम्ही आक्षेप नोंदविलेले होते, त्या आक्षेपावर आमची सुनावणी झालेली होती, त्या सुनावणीचा निर्णय तुम्ही काय घेतलं? जर सुनावणीचा निर्णय तुम्ही आमच्या विरोधात घेतला असेल मग आम्हाला कोर्टात तरी जाता येईल, किंवा आम्हाला कायदेशीर काय तर पुढचं करता येईल. पण त्यांनी ते निर्णय जाणून बुजून म्हणजे लपवून ठेवलं आहे आणि ते आपल्याला कळविलेलं सुद्धा नाही की तुमचा निर्णय झाला किंवा ही अंतिम यादी फायनल झाली. मला तर माझ्या माहितीप्रमाणे कोणत्याही वर्तमानपत्रात कुठेही अशी काही बातमी आलेली नाही की प्रभाग रचनेची अंतिम यादी फायनल झाली. तीही झाली असती, असं आला असतं तर आम्ही ते नगर परिषद जाऊन त्याबद्दल आम्ही त्यांच्याकडून मागून घेतलं असतं की बाबा काय झालं, निर्णय काय झाला, आमचं का फेटाळलं, काय कारण आहेत. मग त्या कारणावर जर लिगल असेल तर आम्ही पुढचं काय कारवाई केली असती, पण नसेल तर नाही केली असती. पण तसं न करता त्यांनी आरक्षण पद्धत सोडी आरक्षण जाहीर केलं. म्हणजे हा जो प्रकार होत आहे हा प्रकार एक न म्हणजे कुणी तुम्हाला फक्त प्रोसिजर कंप्लीट करायचं. शासनाचा जो GR आहे हे तुमचा निवडणूक संबंधी ज्या प्रभाग रचनेसंबंधी 27 डिसेंबर 2021चा या GRचं पालन करतात हा दाखवायचं आहे, त्याप्रमाणे त्याला पालन करायचं नाही. दाखवाय म्हणजे जाहीर म्हणजे प्रभाग रचना प्रसिद्धी दिली, त्याला आक्षेप मागून घेतलं, आक्षेप आले, आम्ही सुनावणी घेतली. हा फक्त प्रोसिजर, पण तो करण्यासाठी नाही, तो फक्त ह्या GR प्रमाणे आम्ही सगळी केलं हे दाखवण्यासाठी. जर त्यांना जर त्या GR प्रमाणे केलं असतं तर GR मध्ये पण स्पष्ट लिहिलेलं आहे की आपण नैसर्गिक हद, मोठे रोड, नदी, नाले हे ओलांडून शक्यतो जाऊ नये. शक्य हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे कुठं अडचण असेल तर जाऊ शकतात, पण इथं ह्याने जर ते काही शक्य नाही, त्या शक्याचं एवढं मोठं केलं की प्रत्येक भाग तुम्ही जर एक प्रभाग एक बघितलं त्याला नाल्या आपला आबाई बेकरी जवळचा जो नाला आहे तिथूनही त्याला देता आला असतं, पण त्याच्या अलीकडच्या रोडने दिलं त्याला, म्हणजे आणखीन ते तुम्हाला वाद व्हावं. तुम्ही जर प्रभाग नंबर 12ला जावा, 12चा मेन रोड आहे BNCचा रोड जे आपला बस स्टँडचा अंबाजोगाई रोड, ते ओलांडून माणिकनगरचा पार्ट त्यांनी त्याच्यात घेतलेला आहे. आता आमचं 15चा घ्या, 14चा प्रभाग घ्या, 14 आपला सुरेश्वर नगरचा भाग त्याच्यात घेतलेला आहे. मलिक ह्यांचा प्रभाग नंबर 17चा बघा, 17 मध्ये अनावश्यक भाग ते माणिकनगरचा मिसळलेला आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागात त्यांनी दुसऱ्या प्रभागाचा भाग मिसळून <coughs> हा कशासाठी जावं, फक्त मतदान याद्यामध्ये घोळ करण्यासाठी. आणि ते उद्या काल 9 तारखेला जेव्हा मतदान याद्या प्रसिद्ध झाल्यात आणि मतदान याद्या ज्या हातात आमच्या पडल्या, मतलब घेतल्यानंतर आम्हाला त्याच्यातून ते स्पष्ट दिसले की हा जे सगळं जे काय करणं होतं ते फक्त मतदान याद्यामध्ये घोळ करण्यासाठी आणि त्यासाठी होतं. मतदान याद्याची आम्ही जर आता मतदान याद्याचंही बघा, आता निवडणूक आयोगाचा खेळ आहे का कसला खेळ आहे बघा. मतदान याद्या 9 तारखेला प्रसिद्ध झाल्यात, 13 तारखेपर्यंत आक्षेप घ्यायचं, 11, 12 सुट्टी, 13ला चालू, 9ला त्याने आम्हाला दिले कधी, 10 तारखेला संध्याकाळी दिले. तेही म्हणू लागले होत नाही, मी सोमवारी देतो. मी मला सोमवारी तू का मला वाढून देणार आहे का, वेळ दाव वाढून देणार आहे का? तर मला आम्हाला शुक्रवारी रात्री 9 वाजता तिथं माणूस बसून आणि मतदान याद्या हे पक्षाला, कोणत्याही राष्ट्रीय पक्ष, कोणत्याही पक्षाला ते निशुल्क देण्याचं हवे, पण त्यांनी 2 रुपये शुल्क आकारून आमच्याकडून घेतले. मी मला त्यांना लेखी मागितलं, त्यांनी लेखी निवडणूक आयोगाचं पत्र दाखवलं. निवडणूक आयोगाचं पत्र असं होतं की भाई कोणी कोणाला तुम्हाला मतदान याद्या द्यायची असेल तर 2 रुपये प्रतिने द्यावं, पण तो असा नव्हता की भाई पक्षाला द्यावा किंवा सर्वांना द्यावा. पण त्यांनी आता नगरपालिकेने त्यांचा आपला खजाना भरायचं काम केलं किंवा ते निवडणूक आयोगाचा विषय असेल तो त्या विषयावर जाणार नाही, पण त्यांना आम्ही पैसे भरून याद्या घेतल्या. याद्या घेऊन आम्ही जितका प्रयत्न होईल तेवढा आम्ही त्या याद्यातून मतदान शोधण्याचं काम केलं. तर आता आम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या प्रभागाचे मतदान याद्या घेतल्या. आता सगळ्यांचं बोलत बसलो तर आपल्याला संध्याकाळपर्यंत होईल, पण मी माझ्या एकच प्रभागाचा मी त्याच्यात विश्लेषण करणार आहे, प्रभाग नंबर 15चा. प्रभाग नंबर 15 साहेब, मी आणखी त्यासाठी उठून सांगतो. प्रभाग नंबर 15 मध्ये जे काय मतदान आहेत, जे मतदान आहेत ते प्रभागमध्ये 16, प्रभाग 14, प्रभाग 2, प्रभाग 1 मध्ये टाकलेले मतदान. इथले मतदान प्रभागमध्ये प्रभाग 15चे मतदान. आता ह्याची बाउंड्री जर बघितली, हा ठीक आहे, या बाउंड्रीकडे राहणारे लोकांचे मतदान इकडे तिकडे होऊ शकतात सर. बाउंड्रीकडे राहणारे मतदानचं यादी फोडताना त्याच्यातले किंवा त्यांचे मतदान इकडे तिकडे होऊ शकतात. मग सेंटरमध्ये राहणारे लोक जे सेंटरमध्ये अनेक दिवसापासून राहतात, त्यांचे आजोबा आजोबा त्यांचे आज त्यांचे धंदे पाणी तिथंच आहेत, अशा लोकांचे मतदान 16मध्ये तिकडे उठून टाकले ते. आणि पर्टिक्युलर जे आज तिथं मागे 2016 जे नगरसेवक निवडून आले त्या नगरसेवकाच्या विरोधात जितके लोक आहेत, जितके मोठे घर लोक तिथं आहेत, माझ्या आमच्या घराला हात लावला नाही, पण जे दुसरे जितके लोक आहेत त्यांच्या घराचे किमान निम्मे मतदान त्यांनी बाहेर टाकून दिले.
काहीला 16मध्ये टाकले, काहीला 14मध्ये टाकले. जे 14मध्ये आहेत, ज्यांचं मतदान जे 14च्या बाउंड्रीला आहे, 14च्या तिकडे जातात, त्यांना 15मध्ये आणलंय. कारण की ते त्यांचे लाडके, त्यांचे जवळचे आणि त्यांचे नातेवाईक असल्याने त्यांना त्यांनी मध्ये आणलंय. तसं ते पूर्ण जी काही लिस्ट आहे ती आम्ही तयार करून नगर परिषद यांना आम्ही आज आपला आक्षेप दिलेला आहे. त्यांना दिलं नाही तर आम्ही मुख्य निवडणूक आयोग मुंबई यांनाही आपला ईमेलला ते आक्षेप आम्ही नोंदविलेला आहे. तसेच डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांनाही तो आम्ही नोंदविलेला आहे. जे सुनावणीसाठी आलेले उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांनाही ईमेलद्वारे आम्ही मतलब आमचा आक्षेप आम्ही कळविलेला आहे. आणि इथं बाय हँड मुख्य अधिकारी आणि आपले इथलं उपविभागीय अधिकारी यांनाही आम्ही दिलेला आहे. तो आम्ही काय दिला तो आम्ही वाचून दाखवतो. विषय 2025 सालाच्या आगामी नगर परिषद निवडणूक संदर्भातील प्रभाग रचना, प्रभाग आरक्षण व मतदान याबाबत परळी शहर कांग्रेस पक्षाकडून आक्षेप. संदर्भ दिले त्यांना पूर्ण ते संदर्भ वाचत नाही. मी सय्यद हनीफ करीम और बहादूर, अध्यक्ष, परळी शहर काँग्रेस पक्ष, आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की परळी नगर परिषद 2025 संदर्भात प्रभाग रचना, प्रभाग आरक्षण व मतदार याद्यांमध्ये सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली नियमाबाह्य व मनमानी निर्णय घेण्यात आले असून निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. प्रभाग रचनेतील अनियमितता. पूर्वी मंजूर 16 प्रभागामध्ये एक नवीन प्रभाग वाढवून एकूण 17 प्रभागाचे प्रारूप प्रसिद्ध करण्यात आले. त्यासंबंधी आक्षेप नोंदविण्यासाठी 30/8/2025 पर्यंत मुदत देण्यात आली. परळी शहर काँग्रेसने दिलेल्या आक्षेपामध्ये प्रभाग 1 मध्ये विद्युत निर्मिती केंद्राचे परिसर असून तेथे वास्तव्यास असलेले कर्मचारी स्थलांतरित झाले आहेत, त्यामुळे मतदारसंख्या अत्यल्प आहे. अनुसूचित जाती जमातीची संख्या प्रभाग 4, 5, 6 मध्ये अधिक असताना त्यांची विभागणी न करता स्वतंत्र प्रभाग निर्माण करावा. प्रभाग 12 ते 17 पर्यंत शेजारच्या प्रभागाचे भाग इतर प्रभागामध्ये मनमानी पद्धतीने समाविष्ट करण्यात आले. सुनावणीबाबत अपारदर्शकता. वरील आक्षेपावर सुनावणी घेण्यात आली, परंतु त्यांचे कोणतेही लेखी निर्णय किंवा अधिकृत पत्र आमच्याकडे देण्यात आलेले नाही. नियमानुसार सुनावणीचे आदेश संबंधित अधिकाऱ्याकडून लेखी स्वरूपात दिले जाणे आवश्यक आहे. मात्र मुख्याधिकारी यांनी स्वतःचे अभिप्राय असलेले पत्र आम्हाला दिले, जे नियमाविरुद्ध आहे.
आरक्षण प्रक्रिया बेकायदेशीर. दिनांक 8/10/2025 रोजी प्रभाग आरक्षण सुरुवात करण्यात आली, मात्र त्याआधी आक्षेपावर निर्णय दिला न गेल्याने ही प्रक्रिया बेकायदेशीर व नियमाबाहेर ठरते. मतदार यादीतील मोठ्या प्रमाणातील घोळ. दिनांक 10/10/2025 रोजी रात्री 9 वाजता प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदान याद्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांची फेरफार करण्यात आली आहे. सत्ताधारी नगरसेवकांनी प्रभागात इतर प्रभागा वर्गातील 100-150 मतदानाचा नोंदणी करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधातील मतदार इतरत्र वर्ग करण्यात आले आहेत. या प्रक्रियेसाठी लाखो रुपये देणगी घेऊन नगर परिषद कर्मचारी सहभागी आहेत, असा आमचा आरोप नाही, पण लोकांमध्ये चर्चा आहे. अशी पैसे घेऊन त्यांनी असे असे केले, कारण की आमचेच मुलं म्हणाले की त्यांनी आज असं झालं तसं झालं. आम्ही असं सांगत नाही की त्यांनी घेतले, पण लोकांची चर्चा आहे, हा विषय आमचा म्हणणं आहे. आणि ह्याच्यात मूळ विषय आता प्रभाग रचनामध्ये, प्रभाग रचना जेव्हा ह्याच्यावर जर तुम्हाला दाखवले लोकसंख्या, प्रभाग 1 4805, प्रभाग 2 4794, प्रभाग 3 आणि यानुसार आपले SC STचे जे काही आरक्षण झाले, पण मतदार यादी पाहिली तर त्याच्यातून विपरीत सगळं दिसते. प्रभाग नंबर 1 मध्ये मतदान संख्या 3000च आहे. प्रभाग 2 मध्ये मतदार संख्या 1655च आहे फक्त. 1655, 1655, 1685 है ना. प्रभाग 1ला 3048 मतदान आहेत, त्याला 2 उमेदवार निवडून द्यायचे आहेत. प्रभाग 2ला 1685 मतदार आहेत, त्यालाही 2 उमेदवार निवडून द्यायचे. प्रभाग नंबर 10 याला 5516 मतदार आहेत, याला 3 उमेदवार निवडून द्यायचे. आणि प्रभाग नंबर 17 8898 याला 2 मतदार निवडून द्यायचे. हा पारदर्शकता ह्याच्यावरून आपल्याला स्पष्ट होईल की आपली प्रभाग रचना कशी आहे, म्हणजे किती किती खरं आहे आणि किती खोटं आहे. किमान मतदानाचा जो प्रभाग रचना करताना समान भाग तर यावं, ज्याप्रमाणे जे काही गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे जे कमीत कमी 4000 ते 4500चा तो प्रभाग व्हावा, असा कोणताही त्यांनी काळजी न करता कोणत्याहीरित्या आता जे काही तिथं अधिकारी काम करतायत, मला वैयक्तिक कोणाबरोबर जास्त बोलायचं नाही, पण ते एवढे हुशार आहेत की ते कोणाचं ऐकत नाहीत आणि काय नाही, त्यांना फक्त वरून जे ऑर्डर आलं तेही काम करतात.
त्यांना लोक जे तुमच्याकडे येणार, तक्रार देणार, त्यांना ते सगळे मूर्ख वाटतात. त्यांना ते येतात, बोलतात, जातात. त्यांना कसं हँडल करायची त्यांना कला आहे. ते तसं हँडल करून हसून खेळून काढतात आणि अशा प्रकारचे निवडणुका आपल्यासमोर आणून ठेवतात. आणि हे प्रभाग रचनेच्या बद्दल आमचा मोठा आक्षेप आहे की बाबा जिथं जिथं संख्या जास्त आहे तिथं 3 तरी द्यावं लागते. जिथं संख्या कमी आहे तुम्ही इतर भागातून त्याला संख्या तुम्ही कशी तिला पूर्ण करायची ती करायची आहे. म्हणजे ही प्रभाग रचना चुकली आहे, तर प्रभाग रचना जर चुकली तर मग सगळं आरक्षण ते सगळंच बेकायदेशीर ठरणार आहे. तेव्हा आम्ही निवडणूक आयोगाला एक विनंती केली आहे की बाबा आक्षेपावर स्वतंत्र व नियमाविरुद्ध नियमबद्ध निर्णय लेखी स्वरूपात घेण्यात यावा. प्रथम प्रभाग रचना व मतदान याद्यामध्ये झालेल्या घोळाची चौकशी करण्यात यावी. निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. संपूर्ण प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन तत्वावर नव्याने राबविण्यात यावी. अशी आमची आपल्या माध्यमातून या आमच्या आक्षेपाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की जी प्रभाग रचनाचा जो मूळ जो आमचा निवडणुकीचा जो मूळ पाया आहे तो चुकला असल्याने पुढील कोणताही म्हणजे आपला जे स्टेज आहे ते पूर्ण होणार नाही, ते चुकीचे होणार. आणि तो फक्त आता वेळ नाही, वेळ झालं तरी परळीत बाकी महाराष्ट्राच्या नगरपालिकाचे निवडणूक जर वेळेवर होत बी असेल तरी या निवडणुकीला 8-15 दिवस काही विलंब करून याची ती पारदर्शकता करून याला पूर्ण मला पूर्ण प्रभाग रचनेपासून पुन्हा ह्याची सुरुवात करावी आणि प्रभाग रचना पुन्हा पुन करून त्यानंतरच त्याचे आरक्षण आणि त्यानंतरच निवडणुकी याद्या वगैरे असं करावा. आणि जे काही याद्यामध्ये घोळ झालेला आहे आता दुरुस्ती करायला त्यांना वेळ आहे. त्यांच्याकडे अनेक आक्षेप गेलेले आहेत, कमीत कमी हजारो आक्षेप आज गेले असतील. लोक तिथं लाईन लावून आपले आपले आक्षेप नोंदवित आहेत. तर त्या आक्षेपाला त्यांना ज्यांचे नाव वगळले आहेत किंवा ज्यांचे नाव दुसऱ्या प्रभागात कुणाला माहीत नाही, आता जे माझ्या जवळचं आहे, जे माझा वोटर आहे, मी त्याला ओळखतो, मी सांगतो त्याला, अरे तुझं नाव तिकडे गेलं बाबा, चल तू अर्ज कर. असे काही लोकांचे ज्यांना माहीतच नाही की माझं नाव कुठं गेलं, तर त्यांनाही त्या बाबतची माहिती मिळावं म्हणून त्यांनी पत्रकार प्रसिद्धी माध्यमातून ज्या लोकांचे मतदान वगळले असतील, असे तर आम्हाला कुठं दिसले नाही वगळले म्हणून, पण वगळले असतील त्या वगळण्याची यादी त्यांनी जाहीर करावी. म्हणजे त्यांना ते वगळलेले ते नियमप्रमाणे आहे का नियमबाह्य आहे हे त्यांना मग लोकांना कळेल, ते आपला आक्षेप आपला ते नोंदवतील. आणि दुसरा आणखीन एक भाग असा आहे की मतदान संख्या, मतदारसंख्या जर आम्ही विधानसभेची बघितली साहेब, विधानसभेची मतदान संख्या 82,615 आहे. 82,615 पूर्ण एक मतलब 125 बुथापासून, 125 नंबर बुथापासून ते 213 नंबरच्या बुथापर्यंत मी सगळं ते काढून ठेवलं आहे. आणि हे प्रभाग रचनेच्या नुसार जर मी आपण संख्या बघितली तीही 82,505 काहीतरी होते, 615 नाही पण 505 होते. म्हणजे लगभग विधानसभेची आकडेवारी आणि प्रभाग रचनेत आता जे प्रथम दर्शनी दाखवलेली आकडेवारी दोन्ही मेल खातात. तेव्हा एका वर्षात मतदान वाढलं नाही का, हा एक मोठा प्रश्न आहे. एक अहो 4 महिन्यात 3 महिन्यात लाखो मतदान वाढलेत महाराष्ट्रात किंवा देशात. तेव्हा या एका वर्षात म्हणजे आपली विधानसभा होऊन ती विधानसभेची यादी मला वाटतं ऑगस्ट 2024ची आहे. ऑगस्ट 2024 आणि आता आपण ऑक्टोबर 2025 मध्ये बोलतो, यानी 14 महिन्यानंतर बोलतो. 14 महिन्यामध्ये एकही मतदान वाढलं नाही का, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे ही यादी काल्पनिक आहे का एक आपला ऑफिसमध्ये बसून काहीतरी तयार करायचं म्हणून तयार करायचं, कारण की काय येणार तर साहेबच आहेत, होणार ते साहेबच करणार आहेत, आपल्याकडे कोण बघणारच नाही, आपल्याला कोण विचारणारच नाही, अशा पद्धतीचा निर्णय आहे का नगरपालिकेचा, असा त्यांचा विचार आहे का? आणि जर असाच विचार जर नेत्यांनाही शासनालाही आणि वाटत असेल तर मग हा निवडणुकीचा कार्यक्रम त्यांनी करू नये. त्यांना डायरेक्ट सुभेदार नेमावं, त्यांच्या खाली हाताखाली जे निजामकालीन मध्ये होते किंवा जुन्या काळात होते ते त्यांचे आपला रजाकार विजाकार जे काही निवड करायचे वसुली करण्यासाठी, हे करण्यासाठी, त्यांचा रुबाब ठेवण्यासाठी किंवा ते पाहण्यासाठी, तसे त्यांनी डायरेक्ट नियुक्ती करावे ना. नगरपालिकाचे नगरसेवकाची ह्याची निवडणूक घेऊच नाही. निवडणूक न घेता तुम्ही डायरेक्ट असेच करा. तुमच्या आमदाराला इथले सगळं अधिकार, आमदार ज्याला म्हणणार तिथला तो नगरसेवक, तो तिथला त्या महिलाचा त्या प्रभागाचा मालक, त्यांना कसं ते नगरपालिका लुटायची, कसं करायचं त्यांनी ठरवून करायचं. लोकांचं जनता समोर जाऊन त्यांचं मतदान निवडणुकीचा खर्च शासनाचा खर्च करू नये. आणि अधिकाऱ्यांवर एवढं कसं काय, त्या अधिकारी स्वतःहून तर त्यांना काही अडचण त्याला करायचं उगाच तुमच्यासाठी करणार नाही. त्याला कोणीतरी गाईडलाईन करत असेल, कोणीतरी त्यांना बोलत असेल तरच असं करत असेल ना. अधिकारी का स्वतःहून करतील?
असं आता आमच्या लोकांनी असं म्हणलं की आपण डायरेक्ट नेत्यावर आरोप करू नये, आपण प्रशासनावर आरोप करावा. प्रशासनावर आपण आरोप करावा हे बरोबर आहे, ठीक आहे प्रशासन, पण प्रशासन मनानं का, प्रशासनाला काय करायचं, प्रशासनाला आपलं काम करायचं. जोपर्यंत प्रशासनावर कोणी दबाव टाकत नाही, जोपर्यंत प्रशासन आपली बाब प्रशासनावर लादत नाही, तोपर्यंत प्रशासन नियमाच्या बाहेर जाते, हा माझं मानणं आहे. नियमाच्या बाहेर जाण्यासाठी मग त्यांना काहीतरी दबावासाठीच जावं लागते. म्हणून माझं स्पष्ट मत आहे, जे काही इथं होत आहे, जे काही आहे, एवढं होऊन सुद्धा आणखीन परळीच्या अधिकाऱ्यावर किंवा ह्यांच्यावर आजही राजकीय दबावापोटी हे चुकीचे काम करतात, त्यांच्यासाठी काम करतात आणि त्यांनाच ते निवडून यावं, त्यांच्यासाठी सर्व प्रतिकूल अनुकूल करण्याचं ते काम करतात. आता एक बघा, जेव्हा प्रभागमध्ये तुम्ही 100 मतं एक जवळच्या माणसाचे कमी, एक प्रभागमध्ये निवडून यायला किती मत लागणार साहेब? मार्जिन किती असणार? 50-100चे जास्त जास्त असणार नाही, 50, 60, 70, 100 मतं तुम्ही त्याच्या तिकडून काढले, जे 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 माझे पॉकेट मत आहेत 100 काढलेत आणि त्याच्या पॉकेटमध्ये 100 ऍड केलेत, म्हणजे 200ची लीड तुम्हाला त्या प्रभागात त्या उमेदवाराला 200ची लीड तुम्ही आणून दिली ना, ती 200ची लीड काढून ते मग विरोधीवाल्याला लढावं लागणार आहे साहेब. तेव्हा हा जे प्रकार आहे हा एक निंदनीय प्रकार आहे आणि प्रशासनने ह्याच्यात तुम्ही प्रशासन आता परळी नगर परिषदेवर प्रशासक आहे, प्रशासकने प्रशासकीय सारखं काम करावं आणि फेर काम करावं अशी आमची अपेक्षा आहे, आमची इच्छा आहे आणि सर्व परळीकरांची इच्छा आहे की त्यांनी एक चांगलं आणि फेर काम करावं. म्हणून आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमचं एवढंच म्हणणं आहे की परळी नगर परिषदेची होणारी निवडणूक ही एक प्रश्नचिन्ह निर्माण करीत आहे प्रभाग रचनेपासून ते आतापर्यंत. तेव्हा त्याबद्दल त्या निवडणूक आयोगाने वरिष्ठांनी याच्यात दखल घेऊन या निवडणूक खरी आणि चांगल्या पद्धतीने व्हावं याकडे त्यांनी लक्ष द्यावं, ही आपल्या माध्यमातून आम्हाला एक शासनाला किंवा निवडणूक आयोगाला एक आमची मागणी आहे, ती आपण त्यात आम्हाला आपण हातभार द्यावा एवढी आपली विनंती. एवढंच हे मतलब पत्रकार परिषदेचा विषय होता. कोणाचे काही प्रश्न असतील ते आम्ही घेण्यास तयार आहे.